नमस्कार, मी Antara, Antara home vlog मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. खूप दिवसापासून भजी खाण्याचा मूड होता आणि आज म्हणलं चला मस्त भजी करूयात. मिस्टरांनी सांगितलं मस्तपैकी बटाट्याचे भजी कर. मग काय, मस्त मोठे दोन बटाटे घेतले, छानपैकी त्याचे स्लाईस करून घेतले. एका बाउलमध्ये चार चमचे एवढं बेसन पीठ घेतलं. बेसन पीठ मी घरीच तयार करते. चण्याची डाळ छान भाजून घेते. एक वाटीभर तांदूळ एक किलो चण्याच्या डाळीला, त्याचबरोबर थोडीशी दालचिनी आणि लवंग आणि काळी मिरी असं एक चमचाभर हे असं घेऊन छानपैकी भाजून चक्कीवरती दळायला देते आणि आपलं बेसन पीठ छान तयार होतं. या बेसन पिठामध्ये मी अर्धा चमचा हळद, एक चमचाभर लाल तिखट, मीठ आणि जिरं टाकून घेतलेलं आहे आणि आपण पाणी टाकून छानपैकी एक घट्टसर अशी पेस्ट बनवून घ्यायची. बटाटा कधीही बेसन पिठामध्ये डायरेक्ट टाकायचा नाही, तर आधी पेस्ट बनवून घ्यायची, कारण बटाट्याला पाणी सुटतं. तर आधी पेस्ट बनवून घ्यायची छानपैकी घट्टसर आणि त्यानंतर मग आपण याच्यामध्ये एक एक बटाटा ध बुडवून डीप करून आपण तेलामध्ये सोडणार आहोत. तर इथे मी मस्त छानपैकी घट्टसर अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. जिरं टाकल्यानंतर ना एक मस्त अशी टेस्ट येते. तर तुम्हाला जिरं आवडत असेल तर नक्की टाका किंवा ओवाही टाकलात तरी चालेल, खूप छान टेस्ट येते याची. तर इथे छानपैकी बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता या बॅटरमध्ये आपण बटाटे डीप करून मग आपण भजी करूयात. तर मंडळी, याच्याबरोबर मला दोडक्याचे भजी पण खूप छान आवडतात. कांदा भजीपेक्षा दोडक्याचे भजी आणि बटाट्याचे भजी खूप छान होतात आणि मस्त लागतात. इथे बटाट्याचे मी खूप छान पातळ असे स्लाइस करून घेतलेले आहेत. आता आपण कढई ठेवून याच्यामध्ये तेल टाकून छानपैकी गरम होऊन द्यायचे आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण एक एक बटाट्याची स्लाईस ह्याच्यामध्ये सोडूयात. बटाट्याची स्लाईस एकदम टाकायचे नाहीत, कारण बटाट्याला पाणी सुटतं आणि मग बॅटर पूर्ण आपलं पातळ होतं, म्हणून एक एक बटाट्याचं स्लाईस ह्याच्यामध्ये बुडवून आपण तेलामध्ये सोडणार आहोत. तर इथे बघू शकता एक एक स्लाईस मी सोडलेला आहे. भजी करताना नेहमीच याच्यामध्ये तांदळाचं पीठ थोडासा वापर करायचा, जेणेकरून भजे कुरकुरीत होतील. मी जेव्हा बेसन दळायला देते तेव्हा त्याच्यामध्ये तांदूळ मी ॲड करते, त्यामुळे याच्यामध्ये मी ॲड केलेले नाहीत, पण माझ्या बेसनच्या पिठामध्ये थोडासा तांदूळ असतो, तर त्यामुळे भजी एकदम कुरकुरीत होतात. आता आपण अशा प्रकारे सगळे स्लाईस तेलामध्ये सोडून घेतलेले आहेत आणि आपण आता हे छानपैकी फ्राय करून घेऊयात. बघू शकता मस्त असे फुगलेले आहेत आणि वर आलेले आहेत. आता हे छानपैकी आपण फ्राय करून घेऊयात आणि मग आपले पचले की आपण हे काढून घेऊयात. तर इथे बघा आपले तयार झालेले आहेत भजी आणि आता मी काढून घेते आणि मस्तपैकी आपले भजी तयार झालेले आहेत. भजीच्या वासाने अख्खं घर एकदम दरवळलं आणि माझी चिल्लर पार्टी भजीसाठी किचनमध्ये आले की आम्हाला खायला दे लगेचच. तर गरम गरम भजी कसे देणार, त्यांना सांगितलं जरा थोडा वेळ थांबा मी तुम्हाला देते, पण त्यांची तर काय ती भजीचा वास आला की अजिबातच मुलं थांबत नाहीत. इथे मस्त भजी आपले तयार झालेले आहेत आणि मस्तपैकी टॅमॅटो सॉसबरोबर मुलांना मी खायला दिलेले आहे. मुलं खुश तर सगळं खुश, मिस्टरांना पण दिलं, मिस्टर पण खुश झाले.
तर मंडळी, तुम्हाला हा भजीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर कमेंट्स करूनही नक्की सांगा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.